आज या राष्ट्रीय गो संमेलन दोन हजार चोवीस या संमेलनाला आपण सगळे इकडे उपस्थित आहोत. सन्मान्य कोकरे महाराज यांनी अनेक वर्ष या जागेसाठी संघर्ष केला. त्यांनी गायी कशा सांभाळल्या, काय काय करावं लागलं, मध्ये आग देखील लागली होती, लागली होती की लावली होती हा भाग नंतरच आहे. त्याच्यानंतर कुठली व्यवस्था सांभाळणं, त्याला आर्थिक बेस लागतो, त्याला आर्थिक पाठबळ लागतं. पण मला कोकरे महाराज यांचं कौतुक करावं लागेल. अनेक वर्षांपासून त्यांचा संघर्ष, त्यांची धडपड मी उघड्या डोळ्यांनी बघतोय. अनेक वेळेला कधी मदत होते, कधी मदत होत नाही कोकरे महाराज, कारण का तुमच्या जशा अडचणी आहेत कधी कधी निलेश राणेलाही कधी कधी अडचण आली आणि म्हणून दहापैकी दोन वेळा मला तुमच्यापर्यंत पोचता आलं नाही. त्या गोष्टीची खंतही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. पण कोकरे महाराज, आपण कधी डगमगला नाही, या गायींना कधी खटिकांच्या हातात जातील असं कधी होऊ दिलं नाहीत. म्हणून प्रथमच मनोगताच्या सुरुवातीलाच आपलं मन पा मनापासून कौतुक करतो की हे सगळ्यांच्या रगामध्ये नसतं. आपण जे हे चित्र उभं केलं हे प्रत्येक माणूस करू शकत नाही, कारण का राजकीय त्रास झाला तुम्हाला, तुम्ही कोणासमोर वाकत नाही हे जेव्हा लोकांना कळलं तर काही लोकप्रतिनिधी इकडचे तुम्हाला त्रास द्यायला लागले. पण कोकरे महाराज, हा फक्त तुम्ही व्यक्ती म्हणून तुम्ही त्रास सहन केला नाही, तुम्ही एम I D सीमध्ये आहात आणि एम I D सीच्या लेआउटमध्ये तुमचा हा गोशाळेचा भाग आहे, म्हणून काही लोकांना प्लॉट देखील हवे झाले आणि म्हणून तुम्हाला त्रास चारी बाजूनी कसा घेरता येईल, चारी बाजूनी तुम्हाला कसं इथे संपवता येईल. पण महाराज, आपण गायींना कधी सोडलं नाही आणि गोमातेने तुम्हाला कधी हरायला दिलं नाही. याचंच चित्र म्हणजे आजची गोशाळा ही डौलाने उभी आहे. नको नको ते आरोप झाले. मुंद्रा साहेब आज आपल्या समोर आणि राणे साहेबांसमोर आणि पत्रकार पण आहेत म्हणून काही गोष्टी आपल्याला सांगितल्या पाहिजे. नको नको ते आरोप झाले, पण हा माणूस कधी डगमगला नाही. काही नव्हतं या माणसाकडे आणि सगळेच काय मदतीलाच येतात अशातला भाग नाही. इथे लोकप्रतिनिधी एकदा मागे लागला तर कुठल्या टोकापर्यंत जाऊ शकतो हे आपल्याला अनेक राजकीय लोकांना आपल्याला माहिती आहे. अनेक लोक नावाला शेठ लावून घेतात साहेब, ज्यांची एक लिटर घासलेटची लायकी नाही पण ते स्वतःला शेठ म्हणतात.
आणि मागे लागले. ते करतात ना पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भाषण, माहितीये ना. पण या गोशाळेला अरे पाच गाई तुम्ही सांभाळून दाखवा, पाच गाई. हा माणूस अकराशे गाई सांभाळतो, तुम्ही पाच गाई सांभाळून दाखवा. करायचं काहीच नाही, मतदारसंघ ओसाड पाडायचा, एक कारखाना येऊ दिला नाही. पण जो माणूस करतोय, अहो हाच माणूस मध्ये उपोषणाला बसला होता. ह्याच गायी जर रस्त्यावर सोडल्या असत्या तर काय झालं असतं त्या गायींचं? कुठे गेल्या असत्या त्या गायी? आम्हाला कळलं, आम्ही मुंबईत होतो. आम्ही सन्माननीय आत्ताचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंतांना फोन केला, मला साहेब काही झालं तरी चालेल, पण ही गोशाळा इथून जाता कामा नाही. या गायी जर बाहेर गेल्या कुठल्या तरी खटिकाच्या हातात लागतील, यांचा जीव राहणार नाही. आपल्याला साहेब हे गो गोशाळेचं आपल्याला रक्षण करायचंय, आपल्याला ही गोशाळा पाहिजे, काही करून या गायी वाचल्या पाहिजे. मग एम I D C मध्ये काही अधिकाऱ्यांना फोन लावले, मग एम एस सी बीच्या काही अधिकाऱ्यांना फोन लावले आणि तेव्हा कोकरे महाराज यांनी आपला जो निर्णय तो स्थगित केला. आणि त्यानंतर मला आनंद आहे कोकरे महाराज की आपण कधी त्याच्यानंतर उपोषणाला बसलात नाही, उपोषण करावं अशी गरज तुम्हाला भासली नाही. या गोष्टीचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समाधान आहे, कारण का आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे कुठलाही एक जीव सांभाळणं, अहो माणूस एक कुटुंब कुटुंब सांभाळू शकत नाही, हा चारा कुठून हा माणूस आणत असेल? आणि आरोप करता घाणेरडे, अकराशे गाई सांभाळणं काय खाऊ आहे? कसा सांभाळत असेल माणूस? कोण येतं माणूस सांभाळायला? रात्री बेरात्री त्या गायींचं संरक्षण करणं, त्यांना खाणं पिणं देणं. आणि झालं तर झालं, करोनाच्या काळामध्ये आरोप झाले. माझी विनंती आहे कोकरे महाराज आपल्याला, इथून पुढे आम्ही सगळे तर तुमच्याबरोबर आहोत, कारण का तुम्ही गोमातेचं रक्षण करताय, तुम्ही गायी सांभाळताय, म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, राजकारणासाठी नाही. तुमच्याकडून किती मतं मिळणार याच्यासाठी तर मुळीच नाही. हा भाग माझ्या मतदारसंघात लागत सुद्धा नाही. माझा मतदारसंघ हा परशुरामाच्या त्या भागात होता, म्हणजे परशुराम घाटाच्या त्या पलीकडे माझा मतदारसंघ होता. हा माझा मतदारसंघही लागत नाही. पण हा माणूस म्हणून लढवय्या आहे, माणूस म्हणून लढवय्या आहे. दोन हजार एकोणीसला निलेश राणे सोबत किती पक्ष होते मला माहित नाही, निवडणुकीला किती लोकांनी साथ दिली मला माहित नाही, पण हा माणूस काय माहित नाही कुठल्या देवाची कृपा होती, अचानकपणे माझ्याकडे आले आणि सांगितलं, साहेब ही वारकरी संप्रदाय पण यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे, साहेब या सगळ्या वारकऱ्यांना मी एकत्र करतो. एका मोठ्या वारकरी संप्रदायाच्या एका कार्यक्रमाला मला इथे बोलवलं चिपळूणमध्ये. कधी एक रुपयाची मागणी केली नाही या माणसाने. अहो राणे म्हणजे बँक अनेक लोक समजतात, पण या माणसाने कधी निवडणुकीला एक रुपयाची कधी मागणी केली नाही.
असा माणूस जो गायींची रक्षण करतो, गायींची सेवा करतो, त्याला नाही मदत करायची. तुम्हाला हवंय काय? जमीनच हवी आहे ना? नाही देत जा, नाही देत. ही गायींच्या साठी जमीन आहे, गायींच्या रक्षणासाठी जमीन आहे, गायीच्या सेवेसाठी जमीन आहे. ही इतर कुठल्याही गोष्टीसाठी आम्ही जाऊ देणार नाही अशी मागणी आम्ही राणे साहेबांकडे केली, सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांकडे केली, सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर केली. आणि मला असे वाटतं ते प्रस्ताव सगळे कोकरे महाराज वरती गेलेत, बरोबर आहे ना? हा, म्हणून तुम्ही काळजी करू नका. कोणी इकडे शेटफेट आपल्यासमोर चालत नाही, लक्षात ठेवा. सगळ्यांची गेट बंद. आपण काय कोणाला किंमत देत नाही, तुम्हाला माहिती आहे, पत्रकारांनाही माहिती आहे, चिपळूणचेच आमचे सगळे. समोर कोणी काय बोलत नाही, मागून कॅमेरा सुरू झाले की मी निखारा, माहिती आहे ना त्या हाता वगैरे ते निखारा. नाही विझवला ना तुला एक दिवस, ह्याच जन्मात विझवणार. राणेंना दुसरा जन्म माहितीच नाही, जे करणार ते ह्याच जन्मात करणार, लक्षात ठेव, सोडणार नाही असा. मी आता केदार साठेंना पण सांगत होतो, गुहागर मतदारसंघ पक्षाला सांगा मला प्रभारी करा, उद्यापासून सामान घेऊन येतो, याला परत चिपळूणला पाठवूया. म्हणजे चिपळूणची लोक वाईट आहेत अशातलं म्हणणं नाही माझं, हे सगळे पत्रकार अंगावर येतील सगळे चिपळूणचे, म्हणजे राहतो चिपळूणला म्हणून सांगतोय. पण जास्त राणे साहेबांसमोर बोलायचं नाही आणि परत असं काही दहशत वहशत साहेबांसमोर काय बोलू नका, असं काय नाही. आपण सोजवळ माणूस आहे, वाकून काम करतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही हसताय, आपण वाकूनच काम करतो, असं काय नाही. पण जिथे वाकडा आहे तिकडे वाकडा आहे, मग तडजोड नाही. राणे साहेबांचे संस्कार आहे, जिथे शब्द चालत नाही मग बाकीचे सगळे उपाय तुम्ही वापरायचे, पण लोकांना न्याय हा दिलाच पाहिजे, जनतेपर्यंत न्याय हा पोचलाच पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कोकरे महाराज, आपण असंच कार्य आपलं सुरू ठेवावं. ही गोशाळा अनेक वर्ष आपण आपल्या प्रयत्नाने टिकवली, अशीच आयुष्यभर आपण टिकवावी. आमच्यासारखे गोमातेचे भक्त जे आहोत, जेवढं काही सहकार्य आमच्याकडून आपल्याला करायचा आमचा प्रयत्न आहे तो पुढेही चालू राहील. आपण गायींची सेवा करत राहा आणि सरकारकडे ज्या काही गोष्टी मागायच्या आहेत, ज्या काही गोष्टी पोचवायच्या आहेत त्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सांगा.